नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये शिक्षक पात्रता म्हणजेच टी ई टी परीक्षा दोन हजार पंचवीस यांचं पेपर तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आहे. त्यासाठीच आपण अतिशय महत्त्वाचा जो विषय आहे मानसशास्त्र, या विषयावरील तीस प्रश्नांचा सराव करणार आहोत. पेपर एकची तयारी करणाऱ्या मित्रांसाठी आणि पेपर दोनची तयारी करणाऱ्या मित्रांसाठी आजचा हा सेशन असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अतिशय महत्त्वाचे प्रश्न आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. आपल्या या चॅनलवरती दररोज आपण टी ई टी परीक्षेसाठी जो काही महत्त्वाचा मानसशास्त्र विषय आहे याच्यावरची डेली बेसिसवरती व्हिडिओज आपण आपल्या या चॅनलवरती अपलोड करत आहोत. यापूर्वी जवळपास दहा ते पंधरा व्हिडिओज आपल्या या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळते. ते व्हिडिओसुद्धा पाहायचे आहे आणि हा व्हिडिओसुद्धा शेवटपर्यंत पाहायचा आहे. त्यापूर्वी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून येणाऱ्या क्लासची आणि जेव्हा आपण क्लास अपलोड करेल तेव्हा लगेचच तुम्हाला त्या क्लासेसची नोटिफिकेशन मिळून जाईल. ओके, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचा आहे. ठीक आहे, बघूया कशा पद्धतीने प्रश्न आपल्याला परीक्षेला विचारले जातात. पहिला प्रश्न तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. प्रश्नांची लेवल थोडीशी अवघड असेल मित्रांनो. तर या ठिकाणी आपल्याला प्रश्न विचारलेला आहे की खालीलपैकी ज्ञानसंबंधी योग्यतेचा सर्वोच्च स्तर कोणता आहे. पहा, या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ब, समजून घेणे. ओके, ज्ञानसंबंधी योग्यतेचा सर्वोच्च स्तर काय असणार आहे तर समजून घेणे. प्रत्येक प्रश्नाचं आपण या ठिकाणी स्पष्टीकरण पाहणार आहोत. ओके, तर आता पहा, समजून घेणे यालाच इंग्रजीमध्ये आपण अंडरस्टँडिंग म्हणणार. ओके, समजून घेणे म्हणजेच अंडरस्टँडिंग. याचा अर्थ पहा, माहितीचा अर्थ लावणे आणि समजून घेणे. उदाहरणार्थ जर बघितलं, एखाद्या संकल्पनेचे स्पष्टीकरण देणे, उदाहरण देणे. ओके, या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे समजून घेणे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा पहा. प्रश्न असा आहे, शिक्षकाच्या अभिवृत्तीचा त्याच्या शिक्षणावर प्रभाव पडतो, त्याचा कोणत्या क्षेत्राशी संबंध येतो. पहा, प्रश्न नीट समजून घ्या. शिक्षकाच्या अभिवृत्तीचा त्याच्या शिक्षणावर प्रभाव पडतो, त्याचा कोणत्या क्षेत्राशी याच्याशी संबंध येतो असा प्रश्न केलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय अ, भावात्मक क्षेत्र. ओके, स्पष्टीकरणामध्ये डाऊट क्लिअर करून घेऊया. पहा, अभिरुची, रुची, मूल्ये यांचा संबंध कशाशी येतो तर भावनात्मक क्षेत्राशी येतो. ओके, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. हे पेपरला आलेले प्रश्न आहे मित्रांनो. ओके, या ठिकाणी प्रश्न क्रमांक तिसरा पहा. अध्यापक सूचना देणाऱ्या सहाय्यकाचा सहाय्यक साधनांचा डॅश डॅश साठी उपयोग होतो. पहा, अध्यापक सूचना देणाऱ्या सहाय्यक साधनांचा डॅश डॅश साठी उपयोग करतात. तर या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय सी, संकल्पनांची स्पष्टता करण्यासाठी याचा उपयोग केला जातो. कशाचा? तर अध्यापक सूचना देणाऱ्या सहाय्यक साधनांचा. ओके, त्याच्यानंतर स्पष्टीकरणामध्ये पहा काय दिलेलं आहे, अध्यापनातील साधने संकल्पना स्पष्ट करण्यासाठी ही वापरली जातात. ओके, अध्यापनातील जी साधने आहे ही संकल्पना स्पष्ट करण्यासाठी वापरली जाते. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा पहा काय दिलेला आहे, निदानात्मक मूल्यमापन डॅश डॅश अभिनिश्चित करते. निदानात्मक मूल्यमापन डॅश डॅश अभिनिश्चित करते. तर ह्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ड, सूचना काळात त्यांच्या सतत येणाऱ्या समस्यांचे कारण व निदान हे काय करते तर अनिश अनिश्चित सॉरी अभिनिश्चित करते. ओके, स्पष्टीकरणामध्ये आपल्याला डाऊट क्लिअर करायचा आहे. पहा, निदानात्मक मूल्यमापन विद्यार्थ्यांच्या शिकण्यात अडचणींचे कारण शोधून त्यावर काय करते, उपाय शोधते. ओके, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा पहा काय दिलेला आहे, शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीला श्रीमती राधा वर्गातील विद्यार्थ्यांची क्षमता निश्चित करण्यासाठी प्रश्न उत्तरे घेतात. तर या प्रश्नाचं उत्तर काय असेल तर पर्याय ए आकारिक हे असेल आपल्या या ठिकाणी प्रश्नाचं उत्तर. स्पष्टीकरणामध्ये डाऊट क्लिअर करायचं आहे. पहा, अध्यापन सुरू करण्यापूर्वी अध्यापन सुरू करण्यापूर्वी विद्यार्थ्यांची क्षमता तपासणे हे यालाच म्हणायचं आहे आगारिक, यालाच आपण इंग्रजीमध्ये लक्षात ठेवू शकता फॉर्मेटिव्ह मूल्यमापन. ओके, काय ठेवायचं आहे लक्षात, फॉर्मेटिव्ह मूल्यमापन म्हणजेच आगारिक होय मित्रांनो. ओके, पुढचा प्रश्न पाहण्याआधी तुम्ही जर अजूनही आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण डेली बेसिसवरती आपल्या ह्या चॅनलवरती तुम्हाला फ्रीमध्ये शिकायला मिळत आहेत. तर मित्रांनो फक्त आपल्याला काय करायचं आहे, चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, कुठलीही फी द्यायची गरज नाही आहे आणि बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे. ओके, डेली बेसिसवरती आपण टी ई टी विषयासाठी जो महत्त्वाचा सब्जेक्ट आहे मित्रांनो टी टी ई टीसाठी मानसशास्त्र या विषयावरचे आपण डेली बेसिसवरती व्हिडिओज अपलोड करत आहोत. ओके, जर तुम्हाला या क्लासेसची पी डी एफ हवी असेल तर आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करायचं आहे. त्यामध्ये टेलिग्राम ग्रुपमध्ये आपण या क्लासेसची पी डी एफ त्या ठिकाणी टाकलेली आहे. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक मिळून जाईल. ओके, पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक सहावा पहा काय दिलेला आहे, खालीलपैकी डॅश डॅश हे शिक्षणाचे पूर्वनिर्धारित स्तर नाही. आता याच्यापैकी शिक्षणाचे पूर्वनिर्धारित स्तर नाही ते आपल्याला ओळखायचं होतं. तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ड, विभेदीकरण हे शिक्षणाचे पूर्वनिर्धारित स्तर नाही. म्हणजेच पर्याय ए स्मरण हे शिक्षणाचे पूर्वनिर्धारित स्तर आहे, परावर्तन सुद्धा आहे आणि बोध हे तिन्ही ऑप्शन काय आहे तर शिक्षणाचे पूर्वनिर्धारित स्तर आहे. ओके, लक्षात ठेवा. याच्यानंतर स्पष्टीकरणामध्ये पाहूया काय दिलेलं आहे. शिक्षणाचे मुख्य स्तर जर म्हटलं मित्रांनो तर स्मरण, बोध आणि परावर्तन हे काय आहे, विभेदीकरण याच्यामध्ये नाही, तर हे मुख्य स्तर आहे. किती, तीन, स्मरण, बोध आणि परावर्तन. ओके, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक सातवा. प्रश्न असा आहे, शिक्षणाच्या कोणत्या काळात विद्यार्थ्यांचा सर्वाधिक सहभाग कशाद्वारे संभव आहे? पहा, शिक्षणाच्या कोणत्या काळात म्हटलेलं आहे विद्यार्थ्यांचा सर्वाधिक सहभाग कशाद्वारे सं संभव आहे? तर या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय सी, आगमनात्मक पद्धत. ओके, ही जी आगमनात्मक पद्धत आहे ही शिक्षणात स विद्यार्थ्यांचा सहभागी करण्यामुळे सहभागी कर करण्यामध्ये काय तर संभव करते. ओके, त्याच्यानंतर स्पष्टीकरणामध्ये पहा, आगमनात्मक पद्धत विद्यार्थी निरीक्षणावरून सामान्य नियम शोधतो आणि यामध्ये काय होते तर सह सक्रिय सहभाग घेतो. ओके, सक्रिय सहभाग कशामध्ये? आगमनात्मक पद्धतीमध्ये. ठीक आहे, हे उदाहरणाकडून नियमा नियमाकडे जाते. ओके, लक्षात ठेवा, आगमनात्मक पद्धत हे काय आहे तर उदाहरण उदाहरणाकडून नियमाकडे. ओके, आणि निगमनात्मक पद्धत याचा दुसरा पार्ट आहे, प्रकार आहे, तर ते आहे मित्रांनो नियमाकडून उदाहरणाकडे. ओके, ह्याच्यामध्ये त्यामध्ये सक्रिय सहभाग विद्यार्थ्यांचा नसतो. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक आठवा. स्मार्ट वर्ग हे असे ठिकाण आहे ज्यामध्ये डॅश डॅश. पहा, स्मार्ट वर्ग हे असे ठिकाण आहे ज्यामध्ये डॅश डॅश या ठिकाणी आपल्याला पर्यायापैकी पर्याय बी म्हणजे दुसरा हा योग्य पर्याय असणार आहे. पी सी किंवा लॅपटॉप कनेक्शन आणि डी व्ही डी किंवा व्ही सी आर प्लेअर हे आहे. ओके, स्मार्ट वर्ग या ठिकाणी काय आहेत? P C, laptop connection, D V D, V C R player हे असणार आहे. स्पष्टीकरणामध्ये पाहूया, स्मार्ट बोर्ड स्मार्ट वर्गात टच कंट्रोल, ठीक आहे, पॅनल कंट्रोल सिस्टीम आणि प्रोजेक्टर स्क्रीन असतात. ओके, त्याच्यानंतर याच्यामध्ये आणखी एक आहे मित्रांनो, चौथा ऑप्शनसुद्धा करेक्ट आहे, ते आहे प्रोजेक्टर आणि स्क्रीन. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक नववा. पहा काय दिलेला आहे, मूल्यांकनाच्या अशी पद्धतीला ओळख जी विद्यार्थ्यांच्या शिक्षकांसोबतच्या त्यांच्या अध्ययनाशी प्रभावित तपासणीसाठी निरंतर प्रतिसाद देते, यालाच प्रतिसादला मराठीमध्ये लक्षात ठेवू शकता फीडबॅक. ओके, पहा, मूल्यांकनाच्या अशी पद्धतीला ओळख जी विद्यार्थ्यांच्या शिक्षणासोबतच्या त्यांच्या अध्यापनाशी प्रभावी तपासणीसाठी निरंतर प्रतिसाद देते म्हणजे फीडबॅक देते. तर या प्रश्नाचं उत्तर काय असेल तर पर्याय सी, रचनात्मक. ओके, लक्षात ठेवा, स्पष्टीकरणामध्ये पहा, रचनात्मकला इंग्रजीमध्ये लक्षात ठेवू शकता फॉर्मेटिव्ह मूल्यांकन. ओके, रचनात्मक मूल्यांकन हे शिकत असताना निरंतर फीडबॅक देण्यासाठी वापरले जाते. त्याच्यानंतर बघूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा. पहा काय दिलेला आहे, संकलन परीक्षणाच्या आधारे एका शिक्षकाने विद्यार्थ्यांच्या वर्तनात दिसत असलेल्या जीवनशैलीच्या स्वरूपात त्यांची संपादणूक व्याख्यायित करते. या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय डी, निकष संदर्भित परीक्षण. ओके, काय आहे तर निकष संदर्भित परीक्षण आहे. स्पष्टीकरणामध्ये पहा, निकष संदर्भित परीक्षण विद्यार्थ्यांचे मूल्यमापन ठराविक निकषांवर केले जाते.
त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा पहा काय दिलेला आहे. प्रभावी अध्यापन मुख्य वर्तन कोणते आहे? म्हणजे प्रभावी अध्यापनात मुख्य वर्तन कोणते आहे असा प्रश्न केलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय सी, सूचना देण्यातील विविधता या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. स्पष्टीकरणामध्ये पहा, विविध अध्यापन पद्धतीचा वापर करून विद्यार्थ्यांचे लक्ष वेधून ठेवणे हे प्रभावी अध्यापनाचे लक्षण आहे. पहा, विविध अध्यापन पद्धतीचा वापर करून म्हणजे वेगवेगळ्या अध्यापन पद्धतीचे वापर म्हणजे शिकवण्याची वेगवेगळी पद्धत वापरून विद्यार्थ्यांचे लक्ष वेधून घेणे म्हणजेच प्रभावी अध्यापनाचे काय आहे तर लक्षण आहे. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा, खालीलपैकी शिक्षणाची सर्वोत्तम पद्धत कोणती? पहा, शिक शिक्षणाची सर्वोत्तम पद्धत विचारलेली आहे. या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ड, प्रात्यक्षिक करणे म्हणजे प्रात्यक्षिक शिक्षण हे काय असणार आहे, शिक्षणाची सर्वोत्तम पद्धत असणार आहे. ओके, स्पष्टीकरणामध्ये पहा, प्रात्यक्षिक करून विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष अनुभव दिल्यास शिक्षण काय होते त्यांचं तर प्रभावी होते. ओके, प्रत्यक्ष अनुभवातून जर शिक्षण दिलं तर त्यामुळे विद्यार्थ्यांना जास्त म्हणजे जास्त प्रकारचं समज येईल आणि सोबतच त्यांना एक्स्ट्रा नॉलेज मिळेल. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेरावा पहा, अंतर्गत मूल्यमापनाला खालीलपैकी काय लागू नये? अंतर्गत इंट्रन्सिक मोटिवेशन सॉरी अंतर्गत म्हणायचं आहे. ओके, त्याच्यानंतर या प्रश्नाचं उत्तर काय असेल मग पर्याय डी, केवळ संपादन चाचण्या चाचण्यांचा उपयोग म्हणजेच अंतर्गत मूल्यमापनाला हा जो आहे तर हा लागू पडत नाही. ओके, केवळ संपादन चाचण्यांचा उपयोग हा अंतर्गत मूल्यमापनासाठी लागू पडत नाही. तर यापैकी जे तीन ऑप्शन आहे हे लागू पडतात, तर लक्षात ठेवा, अध्यापन आणि मूल्यमापन यांचे एकत्रीकरण, कौशल्ये आणि क्षमता यांची तपासणी आणि समकाली समयकाली कालकी यालाच पिरियॉडिक म्हणायचं आहे आणि निरंतर कंटिन्युअस. ओके, हे काय आहे तर हे तीनही ऑप्शन हे अंतर्गत मूल्यमापनाला लागू पडतात. ओके, लक्षात ठेवा. स्पष्टीकरणामध्ये पहा काय दिलेलं आहे, अंतर्गत मूल्यमापन हे निरंतर आणि सर्वांगिक असते, केवळ संपादन चाचण्या वापरणे हे त्यांचं काय वैशिष्ट्य नाही. ओके, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौदावा पहा काय दिलेला आहे, खालीलपैकी कोणते अभिप्रेरित शिक्षणाचे संकेत मानले जाते? तर या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय अ, विद्यार्थी अध्यापकांना प्रश्न विचारतात हे जे आहे मित्रांनो अभिप्रेरित शिक्षणाचे संकेत मानले जाते. ओके, विद्यार्थी अध्यापकांना प्रश्न विचारतात. तर या ठिकाणी स्पष्टीकरणामध्ये पहा, जेव्हा विद्यार्थी स्वतः प्रश्न विचारतात तेव्हा त्यांची जिज्ञासा आणि आंतरिक अभिप्रेरणा काय होते दिसून येते, म्हणजे इंट्रन्सिक मोटिवेशन याच्यावरून आपल्याला दिसून येते. ओके, जेव्हा विद्यार्थी स्वतः प्रश्न शिक्षकांना विचारतात, ओके, तेव्हा त्यांचा इंट्रन्सिक मोटिवेशन काय होतो, हाय असतो. ओके, ते आपल्याला दिसून येते. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक पंधरावा, जेव्हा शिक्षक वर्गामध्ये दृकश्राव्य, ध्वनिकित्त किंवा पॉवर पॉईंट सादरीकरण वापरतात तेव्हा त्या संशोधनाचे सर्वाधिक यथार्थ वर्णन पुढीलपैकी कशाने आपल्याला करता येईल? प्रश्न नीट समजून घ्या, महत्त्वाचा प्रश्न आहे. जेव्हा शिक्षक वर्गामध्ये दृकश्राव्य, ओके, दृकश्राव्य, ध्वनिकित्त किंवा पॉवर पॉईंट हे सादरीकरण करतात तेव्हा संसाधनाचे सर्व सर्वाधिक यथार्थ वर्णन कशा कशाने करता येईल? या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय डी, माध्यमबद्ध गट संज्ञापन. ओके, हे या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. माध्यम, वेगवेगळ्या माध्यमातून ते काय करत आहे तर शिकवत आहे. या ठिकाणी स्पष्टीकरणामध्ये पहा, दृकश्राव्य साधने गटासाठी माध्यम आधारित असल्यामुळे त्यांना माध्यम गट संज्ञापन असे म्हणायचं. ठीक आहे, माध्यम बद्ध गट संज्ञापन असे म्हणायचे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सोळावा. प्रश्न असा आहे, मोस्लोच्या पदाक्रमा क्रमामध्ये खालीलपैकी कोणत्या गरजा उच्च अध्ययन प्रक्रियेशी निगडीत आहे? पहा, कोणती गरज आहे मोस्लोच्या पदानुक्रम म्हणजे त्यांच्या पिरॅमिड नुसार उच्च अध्ययन प्रक्रियेशी निगडीत आहे? तर या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय डी, आत्मसन्मानाच्या गरजा हे या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. ओके, लक्षात ठेवा. याच्यामध्ये आणखी एक आहे मित्रांनो, ते म्हणजे पहा आत्मसन्मानाच्या गरजा आणि सोबतच आहे आत्मसिद्धीच्या गरजा. ओके, लक्षात ठेवा, उच्च अध्ययन प्रक्रियेसाठी व्यक्तीला आत्मसन्मान व आत्मसिद्धी ह्या गरजा आवश्यक असतात. <coughs> ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक सतरावा. प्रश्न असा आहे, पुढीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? आपल्याला याच्यापैकी बरोबर विधान ओळखायचं आहे. ओके, चार पर्याय दिलेला आहे, याच्यापैकी बरोबर विधान आपल्याला ओळखायचं आहे. तर याच्यामध्ये पहा, अध्यापन ही स्वयश्रयी स्वाश्रयी प्रक्रिया आहे, हे निगेटिव्ह वाक्य आहे. त्याच्यानंतर अध्यापनाचे फलित अध्ययन असले पाहिजे. फलित म्हणजे आपण याला काय म्हणतो, डिस्ट्रीब्युटेड असं नाही म्हणू शकत. अध्ययन अध्यापनाचे डिस्ट्रीब्युटेड अध्ययन असले पाहिजे हे चुकीचं वाक्य आहे. ठीक आहे, अध्ययन अध्यापनावर अवलंबून नसते, सॉरी असते. अध्ययन हे जे आहे अध्यापनावरच अवलंबून असते का, तर नाही. ओके, हे पण निगेटिव्ह वाक्य आहे. तर आपल्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर असेल पर्याय ए, अध्यापन ही आश्रयीय प्रक्रिया आहे. ओके, कशी आहे? आश्रयीय प्रक्रिया आहे. स्पष्टीकरणामध्ये पाहूया, डाऊट क्लिअर होऊन जातील आपले. अध्यापन हे अध्ययनावर अवलंबून असते. ओके, अध्यापन हे कशावर? अध्ययनावर अवलंबून असते, म्हणूनच ते आश्रयी प्रक्रिया आहे. ओके, लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर पहा, याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अठरावा, अभ्यासक्रमात प्रात्यक्षिक कार्य समाविष्ट करण्याचा प्रमुख हेतू म्हणजे काय? पहा, अध्याप अभ्यासक्रमामध्ये प्रात्यक्षिक कार्य समाविष्ट करण्याचा मुख्य हेतू विचारला आपल्याला. या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ब, विद्यार्थ्यांच्या विविध कौशल्यांचा विकास करणे. म्हणजे अश यामुळे काय होते, अभ्यासक्रमामध्ये जर प्रात्यक्षिक कार्य समाविष्ट केले यामुळे विद्यार्थ्यांचा जो विविध कौशल्य आहे, कौशल्यांचा त्यांचा त्यामध्ये काय होते तर विकास होतो. ओके, स्पष्टीकरणामध्ये पहा, प्रात्यक्षिक कार्यामुळे विद्यार्थ्यांचे प्रयोगात्मक, संकल्पनात्मक आणि कौशल्यात्मक सॉरी कौशल्यात्मक विकास साधता येतो. ओके, याच्यामध्ये पहा, प्रात्यक्षिक कार्यामुळे विद्यार्थ्यांचे काय होते, प्रयोगात्मक, ओके, संकल्पनात्मक आणि कौशल्यात्मक हे काय होते, त्यांचा यामध्ये विकास होतो. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक एकोणवीसावा. पहा काय दिलेला आहे, अध्ययनावर प्रभाव टाकण्यामध्ये खालीलपैकी कोणता घटक सामाजिक क्षमता म्हणून ओळखला जातो? तर या प्रश्नाचं उत्तर काय असेल, आपल्याला या ठिकाणी पाच ऑप्शन दिलेला असे आहे, यापैकी आपल्याला योग्य ऑप्शन निवडायची आहे. पहा, अध्ययनावर प्रभाव टाकण्याचे खालीलपैकी कोणते कोणता घटक सामाजिक क्षमता म्हणून ओळखला जातो? ओके, याच्यापैकी मित्रांनो पर्याय ए सामाजिक आर्थिक दर्जा हे असणार आहे. त्याच्यानंतर बी अभिप्रेरणा, मोटिवेशन पण याच्यामध्ये महत्त्वाचं आहे सामाजिक क्षमतासाठी, आणि त्याच्यानंतर भावनिक हित म्हणजे इमोशनल, ओके, हे पण महत्त्वाचं आहे. ओके, बुद्धिमत्ता साधारण विशेष ही इम्पॉर्टंट नाही आहे. विचारांचे कृतीवर रूपांतर करण्याची क्षमता हे सामाजिक क्षमतेमध्ये येणार नाही. ठीक आहे, त्यासाठी पर्याय ए, बी आणि सी असे तीन पर्याय आपल्याला या ठिकाणी प्रश्नाचं उत्तर असणार आहे. ओके, लक्षात ठेवा. स्पष्टीकरणामध्ये पहा, सामाजिक क्षमता म्हणजे व्यक्तीचे सामाजिक संबंध संदर्भात प्रभावी समाज सामंजस्यपूर्ण वर्तन ज्यात सामाजिक आर्थिक दर्जा, अभिप्रेरणा आणि भावनिक हित महत्त्वाचे घटक आहेत. ओके, ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक विसावा. पहा काय दिलेला आहे, अध्ययनाचा सर्वात महत्त्वाचा डॅश डॅश हा आहे. अध्ययनाचा सर्वात महत्त्वाचा व्यवहार आणि संशोधन हे महत्त्वाचा घटक आहे. ठीक आहे, स्पष्टीकरणामध्ये पहा, अध्ययनाचा मुख्य उद्देश केवळ ज्ञान देणे नाही तर ज्ञानाच्या व्यवहारात संशोधन करून त्याचा उपयोग करणे हा त्याचा मेन उद्देश आहे. ठीक आहे, त्याचा मुख्य उद्देश आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकविसावा, अध्ययन बाबतीची सर्वात अलीकडे स्वीकारलेली विचार विचारधारा म्हणजे अध्ययन करता हा डॅश डॅश. तर या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय अ, ज्ञानाचा रचयिता हे आहे. ओके, लक्षात ठेवा. स्पष्टीकरणामध्ये पहा काय दिलेलं आहे, अध्ययनकर्ता फक्त ज्ञान स्वीकारत नाहीत तर नवीन ज्ञान निर्माण करणारा रचयिता मानला मानला जातो. ओके, अध्ययनकर्ता हा जो आहे फक्त ज्ञान स्वीकारत नाहीत तर नवीन ज्ञान निर्माण करणारा हे एक रचयिता असा मानला जातो. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक बावीसावा, वस्टिहेन स्कूल ऑफ अंडरस्टँडिंग खालीलपैकी कोणाशी लोकप्रिय बनविले? ठीक आहे, या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय अ, जर्मन समाजाच्या वैज्ञानिकाने. ठीक आहे, स्पष्टीकरणामध्ये पहा, वस्टाईन डी ऑफ अंडरस्टँडिंग हे जे आहे जर्मन शास्त्रज्ञांशी लोकप्रिय केला गेला आहे. ओके, त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक तेविसावा पहा, विद्यार्थ्यांच्या सादरीकरणातील रचनात्मक कौशल्य व सृजनशीलतेचा खालीलपैकी चाचण्याद्वारे अधिक मूल्यमाप प्रमाणे मूल्यमापन करता येऊ शकते. या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय डी, प्रक्षेपण विषयक पद्धतीची चाचणी. प्रक्षेपण विषयक पद्धतीची चाचणी या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. स्पष्टीकरणामध्ये पहा, रचनात्मक व सृजनशील कौशल्याचे मूल्यमापन सॉरी मूल्यांकन प्रक्षे प्रक्षेपण विषयक, यालाच प्रोजेक्टिव्ह म्हणायचं आहे, पद्धतीने अधिक प्रभावी होते. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चोवीसावा, उच्च शिक्षणात शिक्षकाची भूमिका डॅश डॅश असते. उच्च शिक्षणात शिक्षकांची भूमिका डॅश डॅश असते. या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय बी, विद्यार्थ्यांना स्व अध्ययनासाठी प्रोत्साहित करणे हे शिक्षक उच्च शिक्षकांची भूमिका असते. ठीक आहे, स्पष्टीकरणामध्ये पहा, उच्च शिक्षणात शिक्षकांचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांना स्व अध्यास अध्ययनासाठी प्रेरित करणे आणि त्यांच्या आत्मनिर्भर शिक्षणाची क्षमता वाढवणे हा त्यांचा मुख्य उद्देश असतो. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंचवीसावा, खालील शिक्षण प्रक्रियेचा योग्य क्रम लावा. आपल्याला या ठिकाणी ऑप्शन दिलेला आहे, यांचा योग्य क्रम लावायचा आहे. तर पहा, या ठिकाणी पहिला जो ऑप्शन असणार आहे तर वर्तन ज्ञान संपूर्ण ज्ञानाशी जोडणी, मूल्यांकन, पुनर्शिक्षण, शिक्षणाच्या उद्दिष्टांचा सूत्रबद्ध करणे, शिक्षण साहित्याचे प्रस्तुतीकरण करणे. तर या ठिकाणी पहिले वाक्य असणार आहे पर्याय चार, हा जो दिलेला आहे शिक्षणाच्या उद्दिष्टांना सूत्रबद्ध करणे, हे आपल्याला या ठिकाणी पहिला वाक्य मिळणार आहे. त्याच्यानंतर पहिला जो दिलेला आहे हा दोन नंबरचा असणार आहे, वर्तमान ज्ञानपूर्व ज्ञानास पूर्व ज्ञानाशी जोडणी हे दुसरं वाक्य असणार आहे. त्याच्यानंतर तिसरं वाक्य शिक्षण साहित्याचे प्रस्तुतीकरण करणे हे तिसरं असणार आहे. त्याच्यानंतर दोन नंब चार नंबरला मूल्यांकन आणि पाच नंबरला पुनर्शिक्षण हे असणार आहे. शिक्षणाची जी प्रक्रियेचा मुख्य सॉरी शिक्षण प्रक्रियेचा जो क्रम आहे तो अशा प्रकारे असणार आहे, चार एक पाच दोन तीन. ठीक आहे, लक्षात ठेवा. <coughs> स्पष्टीकरणामध्ये पहा काय दिलेलं आहे, महत्त्वाचे पॉईंट असणार आहे. शिक्षण प्रक्रियेत प्रथम उद्दिष्ट निश्चित करणे आवश्यक आहे.
त्यानंतर विद्यार्थ्यांच्या आधी ज्ञानाशी नवीन माहिती जोडली जाते. त्यानंतर शिक्षण सामग्री सादर करतो, आवश्यकतेनुसार पुनर्शिक्षण केले जाते आणि शेवटी मूल्यांकन करून शिकलेल्या गोष्टींचे परिणाम तपासले जाते. हे काय आहे तर शिक्षणाचे शिक्षणाचा हा अशा पद्धतीचा क्रम आहे. ओके, अशा पद्धतीने पंचवीस प्रश्न आपण घेतले. पंचवीसपैकी किती प्रश्नाचे करेक्ट उत्तर तुम्हाला देता आले ते कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. सोबतच व्हिडिओ कसा वाटला हे पण कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. ओके, दररोज जर तुम्हाला अशाच पद्धतीने शिकायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करेल लगेच तुम्हाला त्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळून जाईल. ठीक आहे, डेली बेसिसवरती आपण टी ई टी एक्झामसाठी जो महत्त्वाचा विषय आहे मानसशास्त्र या विषयावरचे व्हिडिओज अपलोड करत आहोत. ओके, ठीक आहे, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. ठीक आहे, भेटूया समोरच्या सेशनमध्ये अशाच पद्धतीचे क्वेश्चन घेऊन. Thank you so much.